हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. भाजीला घरात काही नसेल किंवा दररोज तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही आज चटपटीत असं बनवू शकताय मस्त टोमॅटोचा ठेचा. पायासाठी मी असे लाल टोमॅटो घेतलेले आहेत, असे लाल छान असे टोमॅटो घेतले, 2-3 टोमॅटो तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही कमी जास्त करू शकता. चला आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता हे सर्व आपण टोमॅटो स्वच्छ धुवून याला आता बारीक चिरून घेऊया. हा आपण टोमॅटो छान चिरून घेतलेले आहेत. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, कढई पण छान गरम झाली आहे. आता यामध्ये आपण ओल्या मिरच्या अशा देठं काढून त्याला स्वच्छ धुवून अशा तोडून घेतलेल्या आहेत. हा अशा तोडून घेतल्या की मिरच्या व्यवस्थित भाजता येतात, कारण अशा अख्ख्याच्या अख्ख्या भाजायला गेले की भाजत नाहीत व्यवस्थित, म्हणून असं आपण तुकडं करून छान त्याला याला भाजून घेऊया. पहा, आता आपण यामध्ये शेंगदाणे ॲड करूया. आता शेंगदाणे पण मिरचीबरोबर छान भाजून घेऊया. अगदी थोडंसं तेल ॲड करूया यामध्ये, जास्त नाही, अगदी थोडंसं तेल ॲड करूया, एक चिमटभर, एक चिमट एक थेंब एवढं तेल ॲड केलेलं आहे, एक थेंबभर, जास्त पण नाही, अगदी थोड्या तेलात. जास्त तेल घातलं तर शेंगदाणे आणि मिरच्या करपतात. अगदी कमी तेलावर आपण हे मिरच्या आणि शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. मिरच्या व्यवस्थित भाजल्या तिखट लागत नाहीत आणि छान असा आपला टोमॅटोचा ठेचा तयार होतो. आता याला आणखीन एक मिनिटभर छान भाजून घेऊया. पहा, आपण कमी तेलावर किती छान मिरच्या आणि शेंगदाणे भाजलेले आहेत. पहा, छान असं भाजलेले आता काढून घेऊया. पहा, आता आपण मिरच्या शेंगदाणे काढून घेतले आहेत भाजून. आता याच्यात थोडंसं तेल ॲड करूया, अगदी थोडं कमी तेलात आपल्याला रेसिपी बनवायची आहे. पहा, तेल छान तापलं आहे, त्यात मोहरी ॲड करूया. मोहरी चांगली तडतडली की आपण टोमॅटो चिरून घेतलं ते टोमॅटो ॲड करूया. पहा, मोहरी छान तडतडली आहे, तर टोमॅटो ॲड करूया. आता टोमॅटो आपण कमी गॅसवर छान मऊ होईपर्यंत याला व्यवस्थित असं भाजून घेऊया. आता झाकण ठेवून याला एक 5 मिनिटं आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. आपला टोमॅटो जोपर्यंत भाजून होते तोपर्यंत आपण हे मिक्सरचं भांडं घेतलं आणि जे आपण मिरची शेंगदाणे भाजून घेतले आहेत ते सर्व यात ॲड करूया. अगदी थोडासा लसूण घेतलेला आहे, 7-8 पाकळ्या लसूण, नंतर शेंगदाणे आणि मिरची. आपण मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, मिरची भाजलेला आणि लसूण, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि छान याला मिक्सरला फिरवून घेऊया. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, छान असं मध्यम असं हे फिरवून घ्यायचं. आता याला छान आपण मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण छान असं मिक्सरला फिरवून घेतलं, पाहू शकता तुम्ही, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही, असं मध्यम असं.
पहा, टोमॅटो छान असे मऊ झालेले आहेत. जे आपण आता ठेचा करून घेतला आहे तो ठेचा यामध्ये ॲड करूया. हा आपण तयार केलेला ठेचा ॲड केलेला आहे. आता थोडीशी अगदी थोडीशी हळद ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. हा मस्त आपला झणझणीत असा हा टोमॅटोचा ठेचा तयार होतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया याला. हा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आपला मस्त अगदी छान असा ठेचा असा परतून घेतला. पाहू शकता मस्त छान सुगंध सुटला आहे. मस्त झणझणीत असा आपला हा ठेचा तयार झालेला आहे आणि चविष्ट तोंडाची चव वाढवणारा ठेचा आहे टोमॅटोचा. पाहायला चपातीबरोबर तुम्ही भाताबरोबर कशाबरोबर खा, मस्त लागते अगदी. बाजरीची भाकरी त्याबरोबर खूप छान लागते. पहा, तयार आहे आपला ठेचा. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झाला आपला ठेचा मस्त असा छान आणि खूप चविष्ट लागतो. पहा, याला तुम्ही मस्त दिसत किती सुंदर दिसत आहे. पहा, कशाबरोबर पण खा, एवढा मस्त लागतंय. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.